शिक्षक दिनीच विद्यार्थीप्रिय शिक्षकाचा दुर्धर आजाराने दुर्दैवी मृत्यू झाल्याने अमळनेर तालुक्यात शैक्षणिक क्षेत्रात हळहळ व्यक्त केली जाते. मारवड कॉलेजला तासिका तत्वावर नोकरीला असलेले किशोर निंबा पाटील राहणार करणखेडे यांचा किडनीच्या आजाराने पाच सप्टेंबर रोजीच मृत्यू झाल्याने शिक्षण क्षेत्रात हळहळ व्यक्त केली जात आहे. किशोर पाटील यांच्या दोन्ही किडनी निकामी झाल्या होत्या. त्यांच्या शस्त्रक्रियेला मोठा खर्च लागणार होता. ही माहिती मिळताच त्यांच्या विद्यार्थ्यांनी अक्षरशः अमळनेर शहरात झोळी घेऊन भीक मागितली होती. त्यावेळी ही घटना साऱ्यांच्या मनाला चटका लावून गेली होती. विद्यार्थी आपल्या शिक्षकासाठी बॅनर लावून भीक मागत असल्याचे पाहून एका भिकाऱ्याने देखील त्यांना भीक दिली होती. किशोर पाटील यांच्या आईने एक किडनी दान दिली होती. आयकर आयुक्त संदीप साळुंखे यांच्या सहकार्याने शस्त्रक्रिया करण्यात आली होती. एका किडनीवर ते तसेच आयुष्य जगत होते. चार दिवसांपूर्वी त्यांना त्रास होऊ लागला होता. त्यांना उपचारासाठी धुळ्याला दाखल केले होते. दुर्दैवाने शिक्षक दिनीच त्यांना मृत्यू आला. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा असा परिवार आहे. किशोर पाटलांच्या जाण्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. अमळनेर शहरातील पालिकेच्या वॉर्ड रचनेत नागरिकांनी घेतलेल्या हरकतींवर उपविभागीय अधिकारी कार्यालयात सुनावणी घेण्यात आली. पस्तीस हरकतदारांपैकी बत्तीस जण सुनावणीला हजर होते, तीन गैरहजर होते. गेल्या निवडणुकीत अमळनेर शहरात सतरा प्रभाग होते. त्यामुळे शहराच्या लोकसंख्येच्या प्रमाणात एक प्रभागात छप्पन्नशे मतदार होते. त्यांच्या दहा टक्के कमी किंवा जास्त मतदार प्रभाग रचना करताना चालू शकत होते. मात्र आता शहरात अठरा प्रभाग झाले आहेत. प्रत्येक प्रभाग हा पाच हजार तीनशे तेहतीस मतदारांचा असून पैकी दहा टक्के कमी म्हणजे चार हजार आठशे ते दहा टक्के जास्त पाच हजार आठशे सहासष्ट दरम्यान प्रभागात मतदार असावेत. या पद्धतीने रचना करताना पालिका अधिकाऱ्यांना कसरत करावी लागली आहे. जपान जीन, मेहतर कॉलनी, ताडेपुरा, सिंधी कॉलनी, वाडी संस्थान आदी भागांबाबत अनेक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. यावेळी पालिकेचे अधिकारी उपमुख्याधिकारी रवींद्र चव्हाण, बांधकाम अभियंता सुनील पाटील, दिगंबर वाघ, नगररचना विभागाचे मयूर तोंदे, सौरभ बागड, शेखर देशमुख, महेश जोशी, मनोज निकुंभ, अविनाश बोरसे यांनी सुनावणी कामी सहकार्य केले. प्रभाग रचना समजावून घेण्यासाठी आणि तक्रारदारांना समजावण्यासाठी मोठ्या डिजिटल पडद्यावर शहराचा नकाशा आयोगाने निर्देशित केलेल्या सीमा दाखवण्यात येत होत्या. यावेळी प्रवीण पाठक, पंकज चौधरी, बाळासाहेब संदानशिव, गोपी कासार, चेतन राजपूत, नरेश कांबळे, सलीम टोपी, ॲडव्होकेट शकील काझी, चंद्रकांत कंखरे, राहुल कंजर, ॲडव्होकेट सुरेश सोनवणे, भूषण भदाने, प्रवीण बैसाने, किरण बहारे, संजय पारधी, फिरोज मिस्त्री, सुरेश पाटील, संतोष पाटील, नितीन लोहरे यांनी हरकतीच्या वेळी मुद्दे मांडले.
बनावट शेतकरी दाखल्याच्या आधारे खरेदी केलेल्या शेतजमिनीचे व्यवहार तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी रद्दबातल ठरवून तिन्ही मालमत्ता शासन जमा करण्याचे आदेश दिले आहेत. मंगरुळ येथील मिलिंद पाटील यांनी देखील मंगरुळ येथील कलाबाई परशुराम वैदू यांनी गट नंबर सहाशे सत्तावीस बोगस शेतकरी दाखला दाखवून खरेदी केला होता. त्यावर तहसीलदार सुराणा यांनी अनेक प्रकरणे दुय्यम निबंधकांकडून शोधून त्यावर संबंधितांना नोटिसा देऊन सुनावणी घेतली. तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी कलाबाई वैदू यांनी खरेदी केलेली जमिनीचा खरेदी व्यवहार मुंबई कुळवहिवाट शेतजमीन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कलम चौऱ्याऐंशी क प्रमाणे रद्द करण्यात आला असून हे क्षेत्र बोजाविरहित शासनाकडे जमा करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे देवगाव देवळी शिवारात गट नंबर आठ तीन हा हरेश सुधाकर मुंदानकर राहणार अमलेश्वर नगर माळीवाडा व यशवंत शिवराम निमपगारे राहणार चोपदार भुवन यांनी बनावट शेतकरी दाखला तयार करून खरेदी केले होते. तहसीलदार सुराणा यांनी त्यांचे शेतकरी दाखले आणि खरेदी व्यवहार रद्द करून शेतजमीन बोजाविरहित शासन जमा करण्याचे आदेश दिले आहेत. अमळनेर शहरात नवव्या दिवशी गणेश विसर्जन मिरवणुकीत उदंड अशी गुलालाची उधळण झाल्याने रस्त्यावर अक्षरशः गुलाबी मॅटिंग अंथरल्याचे चित्र निर्माण झाले होते. या पार्श्वभूमीवर पालिकेच्या आरोग्य विभागाने भर पावसात काल स्वच्छता मोहीम राबवली. प्रामुख्याने ईद निमित्त शुक्रवारची नमाज अदा करण्याचा अगोदर इस्लामपूर मस्जिद समोर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात गुलाल असल्याने या ठिकाणी सफाई मोहीम मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य निरीक्षक किरण कडारे, संतोष माणिक मुकादम, गौतम मोरे, नितीन बिराडे व वार्डातील कामगार यांनी भर पावसामध्ये ही कामगिरी केली. अमळनेर शहरातील मिलचाळ परिसरात हातगाडीवर कुल्फी व भाजीपाला विक्री करणारे श्रीरंग सातपुते यांच्या घराचे छत कोसळून मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. गेल्या आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसाने त्यांना बेघर केले आहे. घर कोसळले त्यावेळी सातपुते कुटुंब घरातच होते. सुदैवाने सातपुते हे बचावले आहेत. या घटनेस आठ दिवस होऊनही प्रशासनाकडून कोणतीही मदत झालेली नाही. मजदुरी करून आपले पालनपोषण करीत असताना संततधार पावसात डोक्यावर छत नसल्याने सातपुते हे हवालदिल झाले असून शहरातील दानशूर व्यक्तींनी त्यांना मदतीचा हात द्यावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना तालुका उपप्रमुखपदी कंडारी येथील ज्ञानेश्वर पाटील यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीचे युवासेना तालुकाध्यक्ष राजेंद्र मराठे व शिवसेना शहर प्रमुख चंद्रशेखर भावसार, मोहन भोई, बाळासाहेब पवार, प्रमुख देवेंद्र देशमुख यांनी अभिनंदन केले.
अमळनेर तालुक्यातील कळमसरेसह परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे गावांमध्ये आणि शेतीत झालेल्या नुकसानाचे पंचनामे करण्याचे आदेश खुद्द जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी दिले. मात्र तो आदेश देऊन एक आठवडा उलटला तरीही शेती पिकांचा पंचनामा झाला नसल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी दिसून येत आहे. अमळनेर शहर व तालुक्यातील गणेशोत्सवात शांततेचे प्रतीक ठरणारे गणेश मंडळ तसेच गणेशोत्सवात सहकार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचा यंदाही सन्मान होणार असून यासाठी सहा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीला सायंकाळपासून दगडी दरवाजाजवळ भव्य स्वागत मंच उभारून मान्यवरांच्या हस्ते हा सन्मान होणार आहे. तरी सर्व गणेश मंडळांनी अनंत चतुर्दशीला उत्साहात पण शांततेत मिरवणूक काढून यंदाही श्री सन्मानाचे मानकरी व्हावे अशी विनंती वजा आवाहन अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघटना, श्री मंगळग्रह सेवा संस्था, Aditya builders and Shiv petroleum, voice of media Amalner, Maharashtra राज्य पत्रकार संघ अमळनेर, अमळनेर नगर परिषद अमळनेर, अमळनेर महसूल विभाग अमळनेर व अमळनेर पोलीस स्टेशन अमळनेर यांच्या वतीने करण्यात आले आहे. दरम्यान अमळनेर शहर व तालुक्यात पाचव्या, सातव्या, आठव्या, नवव्या दिवशी शांततेत विसर्जन मिरवणूक काढणाऱ्या मंडळांनी देखील या दिवशी सन्मान स्वीकारण्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.